आनंदाची बातमी, डीबीटीच्या माध्यमातून सबसिडी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकरी बांधवांनो, मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे राज्यस्तरीय खरीप हंगाम आढावा बैठक राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीच्या सुरुवातीला हवामान विभाग, कृषी विभाग आणि इतर संबंधित विभागांनी येणाऱ्या खरीप हंगामासंदर्भात सादरीकरण केले. यावेळी राज्याचा कृषी राज्यमंत्री या नात्याने काही महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधले. त्यामुळे लागवडीसाठी पाण्याचे नियोजन करणे अत्यावश्यक आहे. तसेच सरकारकडून कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सुरू आहे. सोबतच आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उत्पादनात लक्षणीय वाढ होणार असून त्यासाठी भक्कम नियोजन गरजेचे आहे. सोबतच रासायनिक खताची सबसिडी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याच्या प्रक्रियेस गती देण्यात येत आहे, असे स्पष्ट केले आहे. सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी शुद्ध सेंद्रिय खताची ओळख सुनिश्चित करण्यासाठी या ठिकाणी जिल्हास्तरावर आवश्यक उपाययोजना करणे आवश्यक आहे. राज्यातील जलटंचाईचा प्रश्न गंभीर असून त्यावर या ठिकाणी निश्चित तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच थेट लाभ हस्तांतरण डी बी टी प्रक्रियेत तर निर्माण झालेल्या अडचणीच्या निराकरणासाठी पथदर्शी योजना राबवण्याचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निश्चित केले असून लवकरच याबाबत कारवाई सुरू होईल, असे स्पष्ट केले. याशिवाय वन्य प्राणी उपद्रव, निकृष्ट बियाणे आणि शेतकऱ्यांना कर्ज प्राप्तीतील अडचणी या महत्त्वाच्या तक्रारी लोकप्रतिनिधींनी तात्काळ सोडवाव्यात, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे.